प्रत्येकाच्या जीवनामध्ये मृत्यूची घटना आली ना, त्या मरणाला आपल्याला अडवता येणार नाही. ऐका, ज्ञानोबाराय म्हणतात, उपजते ते नाशे, नासले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा. जो जन्माला आला त्या प्रत्येकाला जावं लागणार आहे. म्हणून पुनरपी जननम पुनरपी मरणम. आता कसं आहे दादा, तुम्ही प्रत्येक श्राद्धाला गेलात, प्रत्येक दहाव्याला गेलात की तुम्हाला मरणच ऐकावं लागतं. तुमच्यातलं एखादं उठलं आणि ते म्हटलं, ताई जरा पुण्यस्मरणाला काहीतरी वेगळं सांगा बरं, ते मरण काय सांगता आम्हाला त्याची भीती वाटते, मला जमणार नाही. कारण इथं आलं की मला मरणाचंच बोलावं लागणार आहे. कारण समयो जाना समयो जाना, भलते नाना भलते ते, इथं बाकीचं सांगून चालणार नाही. पुण्यस्मरणाच्या ठिकाणी मला मरणच सांगावं लागणार आहे आणि तुम्हाला सुद्धा मरणच ऐकावं लागणार आहे. पण ऐका ना, मरण तुम्ही सगळेजण ऐकत आलात, मृत्यू येणार आहेत सगळ्यांना माहीत आहे, पण अर्धा पाऊण तासात मी आवरणारच सेवा. पण जो मुद्दा सांगेल तो फक्त तुम्ही लक्षपूर्वक ऐका. मृत्यू आपल्या हातात नाहीये, लक्षपूर्वक ऐका. मरण आपल्या हातात नाहीये, पण एक गोष्ट आपल्या हातात आहे. काय आपल्या हातात आहे ऐका, मरण नाही आपल्या हातात, पण मरताना काय करून मरायचं ते आपल्या हातात आहे. ते फिक्स करा इथं, काय करून मरायचं. एक, चिंता करून मरायचं की चिंतन करून मरायचं, काय वाटतं तुम्हाला? बसलेले महिला मंडळ ऐकताय का सगळे तुम्ही? काय करून मरायचं म्हणताय खरं चिंतन, पण सगळ्या चिंतेतच आहात, बरोबर आहे की नाही? तुम्ही म्हणताय चिंतन करून मरायचं, पण सगळे चिंतेतच आहे. कुणाला कशाची चिंता, कुणाला कशाची चिंता, कुणाला मुलांची चिंता तर कुणाला दोन टायमाचं खायची चिंता, काहींकडे आहे पण खाता येत नाही त्याची चिंता, सगळ्यांना चिंताच आहे. पण ऐका ना, कुणाची कितीही चिंता केली तर कोणी आपलं नाही, हे परम सत्य आहे. काही आपल्या बरोबर येणार नाहीत महाराज. इथे बसल्या बसल्या कबीरदासांची तीन वाक्य लक्षात ठेवा. महाराज म्हणतात, अकेला आया है अकेला जाएगा, खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा, और नंगा ही आया है नंगा ही जाएगा. ऐका, येताना एकटंच होतो, ऐकताय ना सगळे तुम्ही? येताना एकटंच होतो का कोणी होतं बरोबर आपल्या? अजिबात नाही. जुळे येतात तो भाग वेगळा आहे, पण येताना आपण एकटंच होतो. इथं आलो, किती नातेवाईक जोडले मला विचारा, किती नातेवाईक असतात. ज्या गावात जाईल तिथं कोणीतरी नातेवाईक सापडतो, म्हणजे आपले नातेवाईक एवढे असतात. पण एवढे नातेवाईक जोडले, पण विचारा त्यांना, तुम्ही आमच्या बरोबर यायला तयार आहात का? कोण नाही येत महाराज. आपला भ्रम आहे की सगळे माझ्यावर प्रेम करतात, भ्रम येत तो आपला, पण कोणी आपल्या बरोबर येत नाही. काही लोक म्हणतात येतात ना हो, येतात ताई येतात, पण कुठून कुठपर्यंत ऐका. वास्तविक सांगते, घरापासून स्मशानापर्यंत येणारे सगळे आहे, पण जळत्या चितेत उडी घेणारं आपल्याबरोबर कोणीच नाही. म्हणून अकेला आया है अकेला जाएगा. नंतर महाराज म्हणतात, खाली हात आया है खाली हात जाएगा. आईच्या गर्भात आलो महाराज, किती पैसे सोबत आणले?
कोणी आणले असेल तर मला सांगा. ऐका जरा, ती मुलगी आपल्या मांडीवर घ्या. मी बोलून मला तहान लागत नाही, तुम्हाला गप्प बसून तहान लागते. विशेष आहे, फक्त एकच तास अर्धाच तास आपल्याला सेवा करायची, कारण सगळीकडनं विक्षेपाचं वातावरण आहे महाराज, आणि त्याच्यात हे कीर्तन रंगवणं म्हणजे फार मात्र साडेसातीचं काम आहे. पण आता कसं आहे, जसं आहे तसं, म्हणून फक्त तुम्ही मला थोडं सहकार्य करा. कारण काय होतं, एक जरी व्यक्ती इथं आला ना तर सगळ्या कार्यक्रमाची लिंक तुटते. म्हणून ऐका, खाली हात आया आहे, आईच्या गर्भातून आलो, एक रुपया सुद्धा आपल्या बरोबर नव्हता. इथे आलो, ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने ज्याने त्यांनी कमवलं, आणि संपत्ती ही प्रारब्धानेच मिळत असते. म्हणून एखादा श्रीमंत आहे आणि आपण गरीब आहे, गरीब आणि श्रीमंतावर जळण्याचा मुळीच प्रयत्न करायचा नाही, कारण तो श्रीमंत आहे हे त्याचं प्रारब्ध आहे, आपण गरीब आहोत हे आपलं प्रारब्ध आहे. पण ऐका ना, खूप कमवलं महाराज, पण मला सांगायचं एक आहे, संपत्ती कमवली पाहिजे, संपत्ती आली पाहिजे, कारण धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, धनवंताला सगळी मान्यता आहे. एखादं उदाहरण तुम्ही पहा, गरिबाची जर पोरगी पळून गेली ना तर त्या बापाला लोक उभं राहू देत नाही चौकामध्ये. पण त्याच्या उलट घ्या, एखाद्या श्रीमंत पुढाऱ्याची पोरगी पळून गेली तर लोक म्हणतात बाबा कलियुगी असं होणारच आहे. म्हणजे श्रीमंताची गेली की बापाची चुकी नाही आणि गरिबाची गेली की बापाची चुकी. हे कलियुग आहे दादा, हे असंच आहे. म्हणून पैसा कमवला पाहिजे, पैसा आपल्याकडे आला पाहिजे. पैसा असेल तर लांबचा माणूस जवळ येतं, आणि पैसा संपला की शेजारच्या दारातलं कुत्रं सुद्धा आपल्याकडे पाहत नाही. ही पैशाची रीत आहे. पैसा 100% कमवला पाहिजे. पण ऐका ना, आपल्या घरी येणारा जो पैसा आहे तो योग्य मार्गाने येणं फार गरजेचं आहे. हे बुडीताचं, भ्रष्टाचाराचं, 2 नंबरचं, व्याजाचं पुरत नाही दादा. माझं बोलणं बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण हे स्पष्ट आहेत ना, नाही पुरत व्याजाचं. व्याजाचं धन घरात आणायचं नाही, अजिबात नाही आणायचं. एकानं मला विचारलं, पण ताई त्याला गरज होती म्हणून दिली. त्याला गरज येत ना, तो बँकेत जाईल, तुम्हाला द्यायची गरज नाही. का बरं द्यायचं नाही? कारण जेव्हा आपण व्याजाने कुणाला तरी पैसे देतो आणि तो व्यक्ती व्याजासहित रिटर्न करायला येतो, तो नुसतं व्याज नाही देत दादा, त्या व्याजाबरोबर त्याच्या घरातले तळतळाट आपल्या घरात येत असतात. म्हणून व्याजाचं कमवायचं नाहीत महाराज. बुडीताचं महिला मंडळ ऐका, एखाद्या भावाला मात्र एखाद्या बहिणीला जर भाऊ नसेल, बापाची सगळी प्रॉपर्टी तुमच्या नावावर येत असेल तर याला बुडीताचंच म्हणतात. तुम्ही किती म्हटले ना माझ्या बापाचं आहे तरी बुडीताचंच आहे. मग बुडीताचं तुम्हाला जर सगळं मिळत असेल तर माझी विनंती आहे की 100% धन जर बापाचं तुम्हाला येत असेल तर त्याच्यापैकी कमीत कमी 75% तरी धन स्वतः करता वापरा आणि निदान 25% तरी देवाकरता द्या, तेव्हा तुमच्या घरात समाधान लाभेल. जीवनामध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरात बुडीताचं आलं ना महाराज, त्यांचे उदाहरणं मी डोळ्यानं पाहिले. सगळी संपत्ती आली पण अचानक मुलगा ॲक्सिडेंटमध्ये गेला. ही पीडा आहे. बुडीताचं नाही पुरत, भ्रष्टाचाराचं 2 नंबरचं नाही चांगलं जगू देतो. म्हणून जीवनामध्ये धन कमवावं, पण महाराज म्हणतात योग्य नीतीने कमवावं.
जोडोनी धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे, उदास विचार करी, उदास विचार व्यक्त करी, उत्तम गती तो एक पावेना, उत्तम गती पावेन पावेना.
उत्तम गती, उत्तम गती. जोडोन या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. उत्तम प्रकारच्या व्यवहारातलं कमवलेलं जे धन आहे ते उत्तम प्रकारच्या गतीला नेतं. म्हणून ऐका, नीतीने कमवलेला पैसा माणसाला उत्तम जगू देतो. नीतीने कमवलेला पैसा दोन घास सुखाचे खाऊ देतो. नीतीने कमवलेला पैसा पडल्या पडल्या झोप लागू देतो. आणि नीतीने कमवलेला पैसा माणसाला चांगलं मरून देतो. त्याच्या उलट करा, अनीतीने कमवलेला पैसा माणसाला चांगलं जगू देत नाही. अनीतीने कमवलेला पैसा पाची पक्वान्न असून सुद्धा खाऊ देत नाही. अनीतीने कमवलेला पैसा झोपेच्या गोळ्या खाल्ल्याशिवाय झोप येऊ देत नाही. आणि अनीतीने कमवलेला पैसा माणसाला चांगलं मरून देत नाही. म्हणून नीतीनं कमवलं पाहिजे, नीतीचं घरात आलं पाहिजे. म्हणून ऐका, आता नीतीने खूप कमवलं आहे, आम्ही सगळी संपत्ती कमवली, पण मला सांगायचं एकच आहे, हे सगळं जे धन आहेत ना दादा, ते प्रारब्धाने प्राप्त होत असतं. ज्ञानोबाराय म्हणतात, भाग्यचिनी भडसे, उद्यमाचिनी मिसे, संपत्ती जाता पैसे घर रिघे.
अन्न मन धन येतो प्रारब्धाधीन, येतो प्रारब्धाधीन, येतो प्रारब्धाधीन.
अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन, हे प्रारब्धाच्या अधीन आहे. खूप कमवलं जातं, ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने कमवलं. पण मला सांगायचं एवढंच आहे की किती जरी कमवलं तरी जाताना यातला एकही रुपया आमच्या बरोबर येणार नाही. कारण गेल्यानंतर माणसं दोन गोष्टी आपल्या बरोबर देतात, तुम्हाला माहीत आहे. काय काय देतात आठवत नाही का? मी सांगते ऐका. एकतर 1 रुपयाचा ठोकळा कपाळाला, का तुमच्याकडे 2000ची 1000 रुपयाची नोट चिपकवतात? श्रीमंत गेला म्हणून गट्टी चिपकवतात, असं अजिबात नाही. कितीही श्रीमंत जाऊ द्या तरी एकच रुपयाचा ठोकळा कपाळाला आणि तोंडामध्ये एक सोन्याचा मणी देत असतो. पण बायका इतके कंजूस पाहिल्या, एखादी काष्टी पातळवाली बाई म्हणते, अगं एखादा मणी तर दे त्याच्या तोंडामध्ये, आणि ती बाई अख्खी पोत गाळते आणि त्याच्यात एक चंबलीला शोधते, मग याच्या तोंडात देते.
सांगा ना. तरी हे सगळं म्हणतोय पठ्ठ्याचं आहे. अरे काय तुझं आहे? सुईचा मणीन रुपया सुद्धा आपल्या बरोबर येत नाही, काय आपलं आहे? म्हणून खाली हात आया है खाली हात जाएगा. आणि नंतर महाराज म्हणतात नंगा ही आया है नंगा ही जाएगा. आईच्या गर्भात आलो, एकही वस्त्र आमच्या अंगावर नव्हतं. इथे आल्यानंतर प्रत्येकाने प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार कपडे घातले, ब्रँडेड छान छान कपडे घातले, खूप मस्त कपडे घातले, पण जाताना एकही वस्त्र आमच्या सोबत येणार नाही. इथं बसलेल्या सगळ्या भाविकांना माझी विनंती आहे की काही रूढी काही परंपरा आपण पाळल्या पाहिजे, पण काही रूढी जिथल्या तिथे सोडणं फार गरजेचं आहे. अद्यापही आपल्याकडे अंतविधीला निघाल्याच्या नंतर कॅरी बॅग घेऊन निघतो, त्याच्यात कपडे असतात आणि आपण त्या प्रेतावर ते कपडे टाकतो. माझ्या हात जोडून विनंती आहे, अजिबात प्रेतावर कपडे टाकू नका. एकतर ती व्यक्ती जिवंत आहे तोपर्यंत तिला नेऊन द्या, आणि वाटलंच तुम्हाला गेल्यानंतर द्यावं तर ती गेल्यानंतर त्याच्या प्रेतावर टाकण्यापेक्षा कुणातरी अनाथ आश्रमाला तेवढे पैसे नेऊन द्या, 100% पुण्य होईल. पण सांगू तुम्हाला, प्रेतावर असे कितीही वस्त्र टाकले तरी एकही वस्त्र त्याच्यासोबत जात नाही. कारण धन कमविले कोटी संग नाहीये लंगोटी, लंगोटी सुद्धा बरोबर येत नाही. म्हणून काही आमच्या बरोबर येत नाही. मग आता ठरवायचं की चिंता करून मरायचं की चिंतन करून मरायचं. जर काहीच येणार नाही तर चिंता कशाला करायची? कारण चिंता से चतुराई घटती है और दुख से शरीर घटता है, इसलिए जीवन में चिंता मत करो, चिंतन करना चाहिए. जीवनात जर करायचं असेल तर त्याचं चिंतन करा, तुमची चिंता करणारा तो आहे. मग आता ऐका, चिंता करायची की चिंतन करायचं? चिंतन केलं पाहिजे, चिंतन करून जाता आलं पाहिजे. दुसरा मुद्दा आहे, दुसऱ्याच्या प्रपंचाचं वाटोळं करून मरायचं की कल्याण करून मरायचं? काय वाटतं तुम्हाला? कल्याण, बरोबर आहे ना? मी त्याच्याही पुढे बोलेल ऐका, कल्याण नाही करता आलं अजिबात करू नका, पण आपल्यामुळे कुणाचं तरी वाटोळं होईल निदान असं तरी वागू नका. हे जीवनातलं चांगलं कर्तव्य आहे दादा, अजिबात नाही. मग काय करून मरायचं? प्रपंचच करून मरायचं की परमार्थ करून मरायचं ठरवलं पाहिजे, कारण तेवढंच आपल्या हातात आहे, काय करून मरायचं. मग परमार्थ जर करायचा असेल तर ऐका ना, परमार्थ सहजासहजी घडत नाही. आज तुम्हाला इथे येऊन कीर्तनाला बसावं वाटणं हे तुमच्या एका जन्माचं पुण्य नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. अनंत जन्मीचं सुकृत पदरी आहे म्हणून तुम्हाला कीर्तन ऐकावं वाटतं, नाहीतर इथून तुम्ही बाहेर मस्तपैकी हवेशीर जाऊन बसले असते, पण कीर्तन ऐकावं वाटतं. महाराज नामदेवराय म्हणतात, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली, म्हणून तर आम्हाला परमार्थ करावा वाटतो. पण परमार्थ इतकं सहजासहजी होत नाही. परमार्थाकरता पुण्याची सामुग्री पाहिजे, पुण्य कमवण्याकरता कर्म चांगलं पाहिजे. ही साखळी पद्धती दादा, तुमचं कर्म चांगलं असेल तर पुण्य होईल, पुण्य झालं परमार्थ होईल आणि परमार्थ झाला की शेवट चांगला होईल. पण त्याच्याकरता तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा उत्तम कर्म करणं अत्यंत गरजेचं आहे. मग कर्म चांगलं करायचंय, काय करावं लागेल? जिवंतपणी सुद्धा आईबापाची सेवा करावी लागेल आणि गेल्यानंतर सुद्धा आईवडिलांची सेवा करावी लागेल. खरं जर पाहायला गेलं.